गाईस, हॅलो गाईस, कसे का आहात तुम्ही? हॅलो गाईस, कसे का कस?
जल्दी करने.
तुमसे ना हो पाएगा.
I got lost tonight under the stars up in the sky. Directions hard to find under the stars up in the sky. I got lost tonight under the stars up in the sky.
Hello guys, welcome back to our new video. तर तुम्हाला तर माहिती असेल की आज आहे आपली गटारी आणि गटारी म्हणजे तर काय ना काय तर आपल्याला बनवायला लागेलच. तर तुमचा भाऊ पहिल्यांदा जो काही श्रावण महिना पाडणार आहे म्हणून आज जेवढं खाता येईल तेवढं खाऊन घेणार आहे. आता सर्वांना बसवलेलं आहे आपण कामाला, सर्वजण लागलेले आहे तिथे कामाला, कांदे बिंदे कापायला, सर्व पाव बिव तर आणून ठेवलेलं आहे.
आत्मा कोण आहे?
हॉटेल भाग्यश्री यावंच लागते.
इकडे
काय म्हणायचे तुम्हाला?
आता इकडे सर्व कामाला लागलेले आहेत. आता टमाटे, कांदा, लसूण हे सर्व आपल्या इथे काम चालू आहे. कुक येणार.
मिस्टर कुक, कुक आहे हा आपला. इथे टमाटर कापतोय. मी लसूण सोलून ठेवून दिलेलं आहे. आता मी माझे काम करून ठेवून दिलेलं आहे. लसूण काप, अरे लसूण सोलून ठेवून दिलेलं आहे मी. आणि हे लोक लागलेत आता, याचे काम आहे टमाटर कापायचं.
आणि हा तो
आपला मालक आहे रे, याला काय नाही, येऊ आपली भाजी बनवणार आहे मेन, म्हणून याला काय मी सांगत नाही काम बीम, ओरिजिनल भाजी बनवतो.
मीठ खूप टाकून देतो.
तर सर्वजण रेडी झालेले आहेत, सर्व आपलं सामान रेडी झालेलं आहे, सर्व तयारी झालेली आहे आपली. आता सर्वजण जात आहे आम्ही. 1 2 3 4 5. कांड होणार आहे असं वाटतं आईच्या गावात. इथे काही सीन आहे रे इथे. आता आपण ओपन मध्ये बसणार आहोत, पण जर पाऊस आला मग आपले लागले समजा, म्हणजे सर्व कांड होऊन जाईल असं आपलं. पडता तर येणार नाही, म्हणजे सामान आपल्याला लपवायचं पण टेन्शन येईल की कुठे लपवायचं. बघू जे होईल ते आता नंतर. आता सर्वात आधी बसून तर जाऊ आपण, नंतर बघूया जे होईल ते. गाय बघा ना किती आलेत. आणि हा आपला ग्राउंड आहे तो इथला, आम्ही जो क्रिकेट खेळतो बघा तो हा आपला ग्राउंड आहे. ढोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय. आपला सर्व मालमत्ता आलेला आहे. आणि आपला गोवारी बघा तो, तू हो गवारी ना मी हो गवारी. अरे आपला गवारी आहे तो गवारी. आणि ही आपली विहीर. आता एका दिवशी माझा विचार आहे की याच्यात अंघोळ करूया आपण, बघूया आता हे लोक काय बोलतील. हे लोक जर बोलले की अंघोळ करू, मग या जर व्हिडिओला 1K like आल्या तर आम्ही या विहिरीमध्ये आंघोळ करू. या व्हिडिओला यूट्यूबवर 1K likes आल्या तर आपण या विहिरीमध्ये आंघोळ करू. हा माझा वादा आहे.
चला, आता सर्व काम 25 आहे आपलं.
दम बिर्याणी.
रेडी रेडी रेडी, पार्टीसाठी रेडी.
आता आम्ही बसलेलो आहे.
मिस्टर सर्व बसलेले आहेत.
रेडी आहे.
बरं, याने चॅलेंज घेतलेला आहे, एकटा 20 पाव खाणार आहे.
20, एकटा 20.
एकटा 20 पाव.
थारा भाई जोगिंदर सबको धूल चटाएगा.
अंबा.
आता बघूया जेवल ते. खा खा करू आधी.
रसा, चिकनचा रसा, चिकनचा रसा.
हा. एकटा बिअर पिणारा माणूस एकटा.
हे काय हे पड ना पिंजी जे शिंदे, हे पड ना.
नुसतं बडाई, नुसतं बडाई.
तर काहीच आपली गटारी पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगून जा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.